हां.
तो अठरा टक्क्याचा आहे का?
हो.
आणि त्याचं काय मॅन्युफॅक्चरिंग करून विकता?
म्हणजे आम्ही ट्रे ट्रेडिंग समजा मी बोलावून घेतो, इकडे सेल करतो कस्टमरला. आम्ही जी एस टी वगैरे बिल नाही देत.
नाही आहे काय तुमचं रॉ मटेरियल काय अठरा टक्क्याचं?
फर्निचर.
म्हणजे तुमचं लाकूड येतं ते अठरा टक्क्याचं, पण फर्निचरचा रेट काय आहे?
हां, शीटमध्ये येते फॉर्म. हा, अठरा टक्का. जे काही असेल आता.
अठराच आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न येणार.
बारा टक्क्यामध्ये नाही जात ना?
नाही, अठराला अठरा समोर विकावं लागेल कस्टमरला आपण.
हा, हे पहा, शक्यतो असं खूप कमी ठेवलेलं आहे की त्याचं रॉ मटेरियल जे आहे ते आहे जास्त रेटनी आणि फिनिश गुड्स आहेत ते कमी रेटने, असं खूप कमी गोष्ट आहे.
हां हां. हां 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 हां.
जसे की मेणबत्ती, मेणबत्तीचं जे वॅट तो थोडा जास्त रेट येतो.
हो. हं.
आणि मेणबत्ती आता काय कॉटेज इंडस्ट्री आहे, छोटी इंडस्ट्री असते, लहान लहान अपंग लोक, अंध लोक करतात, त्याचा रेट कमी ठेवलेला आहे. असे खूप कमी गोष्टी ठेवलेल्या आहेत ज्याचं रॉ मटेरियल जास्त रेटने आहे आणि फिनिश गुड्स कमी रेटने. तर तुमचं जे फर्निचर्स आहे तर ते रॉ मटेरियल लाकूड जे आहे तुमचं लॉग्स त्या किंवा कापलेलं कटिंग आणि शेप केलेलं लाकूड ते पण अठरा टक्केच आहे आणि फर्निचरसुद्धा, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रश्न येत नाही खरं तर.
बरं, बरोबर.
असं ठेवलेलंच नाही.
हो.
ह्याच्यामध्ये काय होतं मग हे सहा टक्के तुम्हाला रिफंड द्यावा लागतो. हा रिफंड ठेवा, रिफंडची पद्धत आमच्याकडे फार कमी केली. जिथं हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट आहे, हंड्रेड पर्सेंट त्याच ठिकाणी फक्त रिफंड येतो, बाकी रिफंडची फार काही आता राहिलं नाही. आणि जिथं टी डी एस तुमचे हे जेवढे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिथं काय होतं, तुमच्या खरेदीवर तुम्ही I T C घेता, तुम्ही तुमच्या एम्प्लॉयरला म्हणजे झेडपीचं काम घेतलं रोडचं, तुम्ही दहा लाखाचं बिल दिलं, तिथं तुम्ही काय बारा टक्क्यांनी त्याला टॅक्स लावला, पण झेडपीचे दहा लाखावर तुम्हाला टी डी एस दोन टक्क्यांनी कापणार आहे जी एस टीचं, ते किती झालं आता वीस हजार रुपये, ते मात्र काय होतं रिफंड तुम्हाला मिळू शकतो है ना अशा प्रकरणात. बाकी कुठंच रिफंड हा प्रकार नाही. असं कुठंच ठेवलेलं नाही की रॉ मटेरियल अठरा टक्के आणि I T C अठरा टक्क्याचा आहे आणि आउटगोईंग जे आहे सप्लाय तो बारा टक्क्याचा आहे. फार कमी, जे मी आता तुम्हाला सांगितलं कॅन्डलचं उदाहरण, त्याच्यातलं एक उदाहरण, बाकी काय नाही. आता TENDER भरताना किती तीन लाखापर्यंतचे गव्हर्नमेंटचे TENDER ऑफलाईन आहेत ना? आ दहा लाख. आता मी झेडपीला विचारलं होतं ते म्हणजे पंधरा लाखाचं काम आम्ही ऑफलाईन देतो, झेडपीचे पंधरा लाख. आणि गव्हर्नमेंटला एखादा खरेदी करायची असेल गोष्ट फर्निचर तर किती लाखापर्यंत ऑफलाईन आहे? तीन.
ते काही लोक करतात ना, मग तीन तीनच्या ऑर्डर काढतात, म्हणजे जास्त टेंडरमध्ये पडू नये की नाही. किती? तीन तीन. आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ते पंधरापर्यंत चालतात वाटतं. मग झेडपीला पंधरापर्यंत चालतात, इथं बी अँड सीला काय मग? ग्रामपंचायत दहा लाख, झेडपी पंचायत समिती ग्रामपंचायत एकच झालं, स्थानिक स्वराज्य संस्था. मग बी अँड सी वाल्यांचं कसं निघतं TENDER? दहा लाखाचं ऑनलाईन निघतं का पंधरा लाखापर्यंत निघतं? दहा लाखापर्यंत ऑफलाईन त्यांचं पण सेमच झाले मग सगळे, है ना? मग ते सुशिक्षित बेरोजगारला जर पंधरा टक्क्याचं आहे तर ते पंधरा लाखाचं आहे तर मग औनच. बोला.
Okay, thank you ma'am. या ठिकाणी दीपकजी गिरे साहेब, S P C I B यांचं आगमन झालेलं आहे. सरांचं स्वागत या ठिकाणी आपण करूया. मी बर बर्गे सरांना विनंती करते, आपण पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करावं. S P C I B.